गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. गोकुळामध्ये होता ज्याचा वास, सुदामा ज्याचा मित्र होता खास, गोपिकांसोबत ज्याने रचला रास, त्याचा जन्मदिवस आहे आज. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि स्वतंत्र दिनाच्या देखील तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे जन्माष्टमी. तर बघा, पंधरा ऑगस्टच्या दिवशी रात्री बारा वाजता आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला आपल्याला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा आहे. पण त्याआधी आपल्याला करायची आहे पूजा मांडणी. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची, बाळकृष्णाचा अभिषेक कसा करायचा आहे, कोणते मंत्र स्तोत्र वाचायचे आहे, कोणत्या सेवा करायच्या आहे, नैवेद्य काय अर्पण करायचं आहे, अगदी अशा प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींची मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत ऐकावा. बघा, श्रावण महिना हा सणांचा राजा आहे. तर पंधरा ऑगस्टच्या दिवशी आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिना म्हणजे अतिशय पवित्र असा महिना आणि याच महिन्यामध्ये येते जन्माष्टमी. पंधरा ऑगस्टला आहे जन्माष्टमी, सोळा ऑगस्टला आहे गोपाळकाला. आता ज्या ज्या घरामध्ये श्रीकृष्णांची सेवा केली जाते त्या त्या घरामध्ये कशाचीही कधीही कमी पडत नाही. ते घर हे अगदी सुख समाधानाने, शांततेने, ऐश्वर्याने परिपूर्ण असतं. त्या घरामध्ये महालक्ष्मीचा वास राहत असतो. श्रीकृष्ण म्हणजे कोण? तर भगवान श्री हरी श्री विष्णूंचे आठवे अवतार म्हणजे श्रीकृष्ण. श्रीकृष्ण म्हणजे वीर पुरुषांच्या कौस्तुभमणी, यशस्वी मत्सदी, विजयी योद्धा, धर्म साम्राज्याचा उत्पादक, धर्मांचा महान प्रचारक आहे, भक्तवत्सल आहे, भक्ताभिमानी आहे श्रीकृष्ण. तर अशा श्रीकृष्णांचा आहे आज जन्मोत्सव. तर सगळ्यात पहिले आपल्याला पंधरा ऑगस्टच्या रात्री बारा वाजता किंवा तुम्ही त्याआधी देखील पूजेची मांडणी करू शकता, परंतु आपला जन्म साजरा करायचा आहे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला. तर आपण जर बारा वाजता जरी पूजेची मांडणी चालू केली तर अर्ध्या घंट्यामध्ये आपली आरामात पूजेची मांडणी करणं होते. हा तुम्हाला जर काही डेकोरेशन वगैरे करायचं असेल तुम्ही ते आधी करू शकता. तर सर्वप्रथम पूजेची मांडणी करताना आपण ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करणार आहोत तिथं स्वच्छ स्वच्छभूत करून घ्यायचं आहे. सगळ्यात खाली जमिनीवर स्वस्तिक काढून त्याची हळदी कुंकू आणि धूप दीप पुष्प अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर चौरंग किंवा पाट मांडून आपल्याला सर्वप्रथम आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. त्यासाठी गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा. ओम गण गणपतये नमः किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हणून तुम्हाला गणपती बाप्पाचा स्थापना करायची आहे. स्थापना झाल्याच्या नंतर बाळकृष्णाचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. तर बाळकृष्णाचा अभिषेक करताना आपल्याला सोळा वेळा पुरुष सूक्त आणि एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे.
आता सोळा वेळा पुरुष सूक्त जर तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्रीसूक्त म्हणा. हेही तुम्हाला जमत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करत करत तुम्हाला श्रीकृष्णाचा म्हणजेच बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्याच्या नंतर श्रीकृष्णांना छान सजवायचं आहे, कपडे घालायचे आहे व्यवस्थित. पाळणा तर आपण सजवलेलाच असतो. त्यानंतर मी एक सांगायचं विसरले की सगळ्यात आधी जेव्हा आपण जमिनीची पूजा करतो त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे दिवा लावायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे, गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे आणि मग बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे. तर बघा, अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला श्रीकृष्णाला सजवायचं आहे आणि बरोबर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटालाच आपल्याला त्यांना पाळण्यात ठेवायचं आहे. पाळणा हा खूप महत्त्वाचा आहे, म्हणून तुम्ही घरी तयार करा, रेडीमेड आणा, कसंही करा, पण आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला बरोबर श्री बाळकृष्णाला आपल्या पाळण्यात ठेवायचं आहे. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला आपल्याला जन्म साजरा करायचा आहे. त्यानंतर नैवेद्य कधी दाखवायचं तर नैवेद्य आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटालाच दाखवायचा आहे. म्हणजेच नैवेद्यामध्ये असणार आहे जसं तुम्ही आता पंजेरी, सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य आहे पंजेरी आणि पोहे. तुम्हाला माहिती आहे का, सोदा सुदामा जेव्हा भेटायला जायचे श्रीकृष्णांना तेव्हा ते पोहे घेऊन जायचे. मग आपल्याला हा नैवेद्य ठेवायचाच आहे. म्हणजे सगळ्यात पंजेरी तुम्हाला माहिती कसे तयार करतात, धने पावडर, गूळ, साखर आणि ड्रायफ्रूट्स मिक्स करून मिक्सरमध्ये बारीक करून ती पंजेरी आपण नैवेद्याला ठेवत असतो. ताकामध्ये किंवा दह्यामध्ये भिजवलेले पोहे, लोणी, दूध, खडीसाखर आणि फ्रूट्स असे वेगवेगळे तुम्ही नैवेद्य तयार करायचे, ते नैवेद्य दाखवायचे. प्रत्येक नैवेद्यावर तुळशीचं पान ठेवायचं आहे. श्रीकृष्णाला म्हणजेच आपल्या बाळकृष्णाला देखील तुळशी अर्पण करायची आहे. तुळशीचं खूप महत्त्व आहे या दिवशी. तर आवर्जून मी तर म्हणते की तुम्हाला जर शक्य झालं तर मस्त हा पाळणा देखील तुम्ही तुळशीच्या पानानेच सजवा, खूप छान वाटेल. तर तुम्ही अशा प्रकारे सजावट करू शकता. आणि जसं मी सांगितलं की सेवा स्तोत्र काय म्हणायचं आहे. आता सगळी सेवा झाल्याच्या नंतर, सॉरी सगळी सजावट झाल्याच्या नंतर पाळणा म्हणायचा आहे. श्रीकृष्णांचा पाळणा बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला. तिथून पुढे तुम्हाला सगळ्या सेवा चालू करायची आहे, त्याच्या आधी काहीच नाही. बारा वाजून एकोणचाळीस मिनिटं झाले की पाळणा हलवायचा. मग तुम्ही श्रीकृष्णाचा पाळणा म्हणा, तुम्हाला जे काही गाणे येतात ते गाणे म्हणा, भजनं म्हणा, असं करत करत आपला जन्म साजरा करायचा आहे. सगळं झाल्याच्या नंतर विष्णू सहस्त्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्र यापैकी तुम्हाला जे सोपं वाटतं तुम्ही त्या त्याचं वाचन करू शकता, पठण करू शकता. दोन्हीही जमले तर अतिशय चांगलं, नाही जमलं तर तुम्ही नामस्मरण करा, ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यानंतर भजनं म्हणत राहा आणि असं करत करत तुम्ही ॲटलिस्ट एक दीड वाजेपर्यंत तरी सेवा करा. मी सांगितलं ना, गोपाळकाला आणि ही श्रीकृष्ण जन्माष्टमी खूप महत्त्वाची आहे. तर जेवढ्या सेवा तुम्ही करणार तेवढं तुमच्या घरावरती श्रीकृष्णांचा आशीर्वाद मिळेल, आपले लेकरं चांगले राहतील.
तर अशी सेवा करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर बघा, आवडली असेल माहिती नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ यासाठी वेळेवर टाकत आहे की बाबा आता बारा वाजता होणार आहे त्या गोष्टी आणि म्हणून जर पोहोचला तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांनी जर ह्या कधी ऐकलं तर त्यांना या माहितीचा लाभ घेता येईल. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.